श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मस्त, आनंदी जाऊ हीच समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय आहे की स्वामी सेवा करायची आहे पण वेळेअभावी होत नाही. तर मग अशा वेळी काय करणार की स्वामी सेवा करायची खूप इच्छा आहे, तीव्र इच्छा आहे, पण वेळ नाही आहे. आजकालच्या धगधगीच्या जीवनामध्ये आपल्याला 1 तास बसून 1.5 तास बसून पारायण करणं शक्य नाही आहे, कारण की आपल्याला बाकी संसार व्याप आहे आणि गृहिणी म्हटलं तरीही संसार व्याप आहे. घरातील डबे असो, काम असो, सगळं मॅनेज करून सेवा करायला वेळ नाही आहे. मग अशा वेळेस तुम्ही काय करणार? तर काही काहींच्या जीवनामध्ये तर असं आहे की घरामध्ये स्वामीच चालत नाही, म्हणजे तुम्ही त्यांचे देव सोडून कुठल्याही देवाची सेवा करायला तुम्हाला चालणार नाही, स्वामी घरामध्ये चालत नाही, स्वामींचं नाव घेतलेलं घरात चालत नाही. असेही खूप लोक मी बघितलेले आहे की त्यांना स्वामी चालत नाही. पण असं स्वामी काही बाबा बुवा भोंदू नाहीये, साक्षात दत्त महाराजांचे अवतार आहे. तर ज्यांना स्वामी सेवा करायला वेळ नाहीये त्यांनी अशा वेळी काय करणार? अशा वेळी फक्त आणि फक्त एकच सर्वश्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण. तुम्ही सकाळी उठल्यापासून फक्त स्वामींचे नामस्मरण करायला सुरुवात करा. हा षडाक्षरी मंत्र तुमच्या मुखातून घ्यायला सुरुवात करा आणि चमत्कारिक अनुभव बघा. ज्या सेवेत तुम्हाला पारायण करून जर सेवेचं फळ मिळत नसेल, फक्त नामस्मरणाचे एवढे अगणित महत्व आहे ना की हे मी शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही. तर तुम्ही नामस्मरण करून बघा. नामस्मरण ही सेवा अति उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला पारायण करायला शक्य नसेल, व्रतवैकल्य करण्याला शक्य नसेल, नामस्मरणाचेच एवढे अगणित अनुभव आलेले काही काही सेवेकऱ्यांना की मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. आणि जेव्हा आपण स्वामींच्या केंद्रामध्ये कुठली सेवा घ्यायला जातो, सगळ्यात अगोदर आपल्याला सांगितलं जातं बघा की तुम्ही नामस्मरण चालू करा. नामस्मरणापासूनच आपला जी आपली सेवा आहे ती सुरुवात होते. तर तुम्ही नामस्मरणाला सुरुवात करा. हळूहळू जसं जसं तुमचं नामस्मरण वाढत जाईल तशी तशी तुमची जे काही कर्म आहे कर्माचा नाश होत जाईल. म्हणजे आपलं असं नाही की आपले कर्म जे आहे, जे कर्म आहे ते लिहिलेले आहे, आपल्याला त्याचे परतफेड करणंच आहे. फक्त त्याची तीव्रता कमी होत असते. तीव्रता कमी झाली ना की आपल्याला त्याचं जे झळ बसते ना ती कमी बसते. असं नाहीये की तुमचे कर्म आहे, तुम्ही देवाचं भजन करताय, स्वामींचं नामस्मरण करताय म्हणून तुम्हाला कर्म कुठलेच हे नाही, तुमचा ऍक्सिडेंट होईल असं नाही का. असं मी एक उदाहरण देते, ऍक्सिडेंट होईल पण तुम्हाला त्यामध्ये थोडंफार खर्च नाही, म्हणजे तुमच्या जीवावर बेतणार नाही. जी तीव्रता आपल्याला जास्त भेटणार होती त्याची ती कुठेतरी कमी होईल त्या सेवेने. एवढंच आहे की कर्म जे आहे ते तर भोगावे लागणार आहे, फक्त त्याची तीव्रता कशी कमी करायची हे आपल्या हातात आहे. आणि सेवा करा, म्हणजे ही नामस्मरणाची सेवा तुम्ही एकदा करून बघा आणि नक्की अनुभव घ्या. व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप मौल्यवान सेवा आहे, एकदा नक्की करून बघा. आणि नामस्मरण तुम्ही सकाळी उठल्यापासून करा. जे आपल्या डोक्यामध्ये विचार आहे ना तेही ओव्हर थिंकिंग म्हणतात, तेही खूप कमी व्हायला मदत होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी बना. श्री स्वामी समर्थ.